नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिठोरी अमावस्येविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात आणि या अमावस्येलाच shravan amavasya, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते आणि हा दिवस मातृदिन म्हणून देखील ओळखला जातो. तसेच या दिवशी बैल पोळा हा सण साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पितरांना तर्पणसोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्या भाद्रपद महिन्यातील अमावस्याचे धार्मिक महत्त्व आणि उपाय आपण या दिवशी कोणते करावेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पुढे जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळख ओळखली जाते. हिंदू मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा केली जाते. तसेच दुर्गा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. पिठोरी या शब्दामध्ये पीठ या शब्दाचा अर्थ पीठ असा होतो, यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात आले आहे. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्या यासोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्या हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुला मुलाला किंवा आपल्या मुलीला खीरपुरीचे जेवण देतात. चौसष्ट योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण, अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू प्रा अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, महेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदूळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. अमावस्या तिथी ही पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला, छत्री, शाल व इतर वस्तू दान करावे. काळे कपडे, वस्त्र दान करावे. शक्य असल्यास पुरी भाजी, शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावा, म्हणजेच अन्नदान करावे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी कणकेने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करणे हे देखील करता येते. तर या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केली जाते.
आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांच्या समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायू प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. काही क्षेत्रांमध्ये देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजले जाते, म्हणून प्रत्येक देवी अर्थात चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडाव्या. त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनच्या पिठाचे दागिने तयार करावे. सवाष्णीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे. अलीकडे त्यांचे छापील चित्रे देखील मिळतात, तर ते चित्रे घेऊन त्यावर हळदी कुंकू, अक्षता, हार, फूल, आघाडा, एकशे आठ मण्यांची कापसाची माळ इत्यादी अर्पण करावे. तसेच काही ठिकाणी वाळूने आठ लहान डोंगर तयार केले जाते. त्यापुढे काकडीचे पानं आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते. आठ छोट्या पुरणपोळ्या किंवा जो काही गोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर तो स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवल्या जातात. पूर्ण विधीवर विधीपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी आणि देवीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये पिठाचे सर्व पदार्थ तयार करावे आणि बेदाणे घातलेली भाताची खीर म्हणजे तांदळाची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य असतो. आणि खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण अतिथी कोण असा प्रश्न विचारावा, म्हणजे असा प्रश्न आपल्या मुलांना विचारावा आणि मुलांनी मी आहे मी आहे असे म्हणून ते जे काही खिरीची वाटी असते तर ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. अशा प्रकारे म्हणजे पूजा करून असा नैवेद्य दाखवून असं करा, म्हणजे आपल्या मुलांसोबत आईने असा हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न सात दिव्य माता ज्यांची नावे आहेत ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी, चामुंडी असे सात नावे आहेत आणि त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला आठवे स्थान प्राप्त न प्राप्त झाले, म्हणून पिठोरी अमावस्येला चौसष्ट योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा देखील केली जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मुलं स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. पिठोरी अमावस्येला उपवास केल्याने अपत्य प्राप्ती होते. ज्या माता, ज्या आई हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. या दिवशी स्त्रिया पिठाने देवी दुर्गासह चौसष्ट देवींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा केली जाते. आणि जरी आपल्याला मूर्ती बनवणं किंवा पिठाने रा म्हणजे चित्र वगैरे काढणं जर शक्य नसेल तर आपल्याकडे आपल्याला मार्केटमध्ये सहज देवींच्या फोटो मिळतात, तसेच चित्रही मिळतात, तर ते चित्र आणून आपण ही पूजा करू शकतो. जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल, पिठोरी अमावस्येची पूजा करायची असेल तर.
श्रावण अमावस्येला बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शेती मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलांची पूजा करतात, बैलांना सजवले जाते आणि त्यांची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. पण परंतु शहरी भागात शहरी भागात बैल आपल्याला कुठेही आढळून येत नाही, तर त्यामुळे मातीच्या बैलांची पूजा करून आपण पूजा बैलांची पूजा करू शकतो. तर या दिवशी गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांसाठी खास ठोंबरा, पुरणपोळी, कढी, भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि बैलपोळाचा सण साजरा केला जातो. त्यानंतर रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि त्या दिवसापासून प्रत्येक पुरुषांच्या हातावर राखी असते आणि ही राखी बैलपोळ्याच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्येच्या दिवशी सोडली जाते, अशी महाराष्ट्रात पद्धत आहे. तर त्यामुळे आपण बैलपोळ्याच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्येच्या दिवशी राखी सोडायची आहे. परंतु प्रत्येक पुरुषांनी राखी सोडताना म्हणजे राखी सोडल्यानंतर ती राखी फेकून न देता ती एका झाडाला बांधायची आहे किंवा मातीमध्ये एक खोल खड्डा करून त्यामध्ये ती टाकून द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून कोणाचा पाय वगैरे पडणार नाही आणि राखीचा अपमान देखील होणार नाही. तर हे काम आपल्याला अवश्य करायचं आहे, राखी फेकायची नाही, कारण राखी बांधण्याच्या वेळेस आपण जेवढा त्याचा प्रेम किंवा आदर सन्मान करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला राखी सोडताना देखील करायचं आहे.
तर या दिवशी दुर्गापूजन केले जाते. तर इथे माझ्याकडे दुर्गा मातेचा फोटो आहे नऊ देवींच्या रूपांसोबत. तर दुर्गा मातेचा आणि सर्व नऊ देवींचीही पूजा करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर जसा श्रावण सुरू मै श्रावण महिना सुरू होतो तर आपण जिवतीचा कागद भिंतीवर चिकटवत असतो आणि संपूर्ण श्रावण महिन्यात रोजच्या रोज या कागदाची या किंवा या फोटोंची पूजा करत असतो. आणि श्रावण अमावस्येला आपल्याला हा कागद काढायचा असतो, म्हणजे जिवतीच्या कागदाचे विसर्जन करायचे असते. तर तुम्ही या दिवशी विसर्जन करू शकतात किंवा जर शक म्हणजे तुम्हाला जर पुढच्या वर्षी वापरायचा असेल तर तोच कागद तुम्ही पुढच्या वर्षीसुद्धा वापरू शकतात. तसेच मी इथे बैलांची पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर या दिवशी आपल्याला बैल पूजन करायचे असते. तर मातीचे बैल आहे माझ्याकडे, तर ते मी एका चौरंगावर गव्हाच्या राशीवर मांडून घेतलेले आहे आणि सर्व बैलांना मी हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यांची पूजा करून घेतलेली आहे. धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला गोडाधाराचा स्वयंपाक बनवायचा असतो. पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. तर हा स्वयंपाक किंवा हा नैवेद्य या दिवशी दाखवावा. त्याचबरोबर या दिवशी योगायोगाने श्रावणातील पाचवा सोमवार आलेला आहे, तर त्यामुळे या या दिवशी आपल्याला शिवपूजनसुद्धा करायचं आहे. द दर सोमवारप्रमाणे तुम्ही सकाळी पूजा करू शकतात किंवा संध्याकाळी प्रदोषकाळीसुद्धा पूजा करू शकतात. तर या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती आहे सातू. तर सातू हे धान्य आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे.
आणि अशा प्रकारे या दिवशी आपल्याला बैल पोळ्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर चौसष्ट योगिनींची पूजा तुम्ही करू शकता, दुर्गा पूजन, नंतर ज्योती पूजन तर करायचंच आहे. त्याचबरोबर काय काय या दिवशी करावे किंवा पुरुषांनी कोणता नियम पाळायचा, तर हे सर्व मी आधी सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.